या मैदानातला सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये पुन्हा एकदा लढत चालू कोण होणार आठवा बैलगाडी मला फायनल पात्र सगळ्यांचाच पण कामान पोलतोय अलीकडं मथुरा आणि राजा पोलतोय इकडे शंभू पळते बनतो पाच मारले मथुराणी राजा न हा छोटा एवढ रेठ्याचा सेमी फायनल तीन च... सेमी फायनल आठ चा निकाल सेविमान आजचा निकाल आता आज क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री सिद्धिनाथ प्रसन्नाचा उर्मिला मानिसे गायकवाड मथुरा परम चिंचाळे ही दादा पाटील कंदोर ही या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालका दत्त्यावर बसले अड्डायवरच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला ज्या बैलाला खरोखर मालकाला जवा जवा बैल या ठिकाणी घाटावर पळाय गा तवा तवा मालकाच्या कपाळी गुलाल दिलाय असा उजवीला पळाला कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांचा भिंजोरचा बेताज वाचा एक हजार एक मथुर पळाला आणि डावीला पळाला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूर आणि उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा पळाला सुंदर गाडी फायनल पात्र गेली रेटऱ्याचं रन मशीन अचूक ड्रायव्हर रिट्रेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं अचूक ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन गाडी फायनलला पात्र आणि राजाची गाडी गॅप पेंडिंग निकाल तेवढा सेमी चारचा